नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Mumbaikar prathamesh आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे देसाई गाव सावली मैदानामध्ये. बिनजोडच्या शर्यती होणार आहे आणि सगळे टॉपचे नंदी आपल्या मैदानात येणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आहे ना आपण सावली मैदान देसाईला आलेलो आहे. आज सव्वीस जानेवारी आहे आणि सव्वीस जानेवारी निमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही आहे ना Bailgada shayat, बिनजोड Bailgada shayat भरवलेली आहे. आणि इथे आपण बघतो ना सगळीकडे आपल्याला नंदी बघायला मिळतात. तर आता आपण बघणार आहोत की या मैदानामध्ये कोणत्या कोणत्या नंदी आले आहेत ते जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर मित्रांनो, आपण इकडे बघू शकतो आता पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आपल्याला इथे बघायला मिळतोय. घाटावरनं तो उतरलेला आहे आपल्या मुंबईमध्ये. वरपगावची आपल्याला इकडे खांबा खांबा गावची बैल आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. काय नाव आहे?
रेबल हे बसलाय रेबल, तो भुत्या रेबल भुत्या
रेगल आणि रेबल आणि दुसरा भुत्या. रेबल आणि भुत्या कसे आहेत हाताला?
अर्धा ते तो दुसरा आहे.
आदत आणि दुसरा दोन्ही आज बिनजोडला पळणार आहे आणि आपल्या या सावली मैदानात दोन्ही नंदी आलेले आहेत. मित्रांनो, समोरच आपण बघतोय बिनजोडचा बादशाह sonya पन्नास पन्नास मैदानात आलेला आहे. तुम्ही ते बघू शकतात. आणि संपूर्ण अशी फॅन फॉलोअर्स आहे जे सगळे आलेले आहेत, तुम्ही पाठी बघू शकतात. सोन्या मैदानात आला आपला सोनारवाड्याचा. तर इकडे अनेक नंदी आपल्या आता फाटी दाखवायला चाललेले आहेत, तुम्ही इकडे बघू शकतात. तर मित्रांनो, आता आपण बघतोय इकडे सोनारपाड्याचा मोठा सोन्या आलेला आहे आणि तुम्ही याला फॅन फॉलोअर्स बघू शकता. आणि इथे बघितलं ना तर सूरज आला, सूरज तुम्ही इथे बघू शकतात, सूरज आहे. आणि इकडे छोटा सोन्या पण आहे आपला, तुम्ही इथे बघू शकता छोटा सोन्या पण आहे. आणि बिनजोडचा बादशाह आपला चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या. तर मित्रांनो, आपण इकडे ना पब्लिक बघू शकतो. पब्लिक बघा किती आहे सोन्याला बघण्यासाठी, गर्दी बघा केवढी आहे.
स्वतः आम्ही आता भेटलाय ना आमचा दादा दीपू मुंडे. आता काय
मित्रांनो, आपण समोर बघतोय सोन्या दिसतोय आपल्याला, सोन्या. आणि समोरच आपल्याला ना जयेश दादा दिसतोय पन्नास पन्नास. आणि आज सोन्याचे दोन तुफानी फेरे होणार आहेत.
आणि मित्रांनो, आपण इकडे बघू शकतो सोनारपाड्याचा छोटा सोन्या आपल्याला इथे बघायला मिळतो आणि समोरच आपण मोठ्या सोन्या बघतोय आणि त्याचे फॅन फॉलोअर्स बघा किती गर्दी झालेली आहे. आणि आज प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सोन्याच्या अ, पाठीवर पेंटिंग केलेलं आहे. तसंच छोट्या सोन्याच्या पाठीवरती आपण बघतोय मिस you बावऱ्या. तसंच इकडे अनेक नंदी घाटावरनं उतरलेले आहेत जयेश दादांकडे आणि संपूर्ण आपण फॅन फॉलोअर्स बघतोय सोन्याचे. समोरच मुंगाबैलाचे मालक मिलिंद शेठ पाटील दिसत आहेत. तर मित्रांनो, समोरच आपल्याला कराडगावचा पैलवान मैदानात आलेला आहे आणि बाजूला कोणता आहे? बादल. पैलवान आणि बादल आज बिनजोडला आलेले आहे सावली मैदानात. तर मित्रांनो, समोरच आपण बघतोय बिनजोडचा बेताज बादशाह राहुल पाटील यांचा एक हजार एक mathur आलेला आहे. आणि हा mathurचा टेम्पो आपण बघतोय. आता तो mathurला वाटतं इकडे बांधतील. mathur आलेला आहे, तुम्ही इथून बघू शकतात. राहुलभाई यांची दावण आलेली आहे. अडवली कल्याण भारत केसरी mathur. तर मित्रांनो, आपण बघतोय राहुलदादा पाटील यांची दावण आता इथे उतरते आहे. समोरच आपण बघतोय बिंजोडचा बादशाह mathur. mathur सावली मैदानात आलेला आहे. mathur आलाय. आज बिंजोडची खूप उत्तम अशी शर्यत शर्यत होणार आहे आणि नक्कीच आपल्याला बघायला मिळेल. आणि तुम्ही ते बघू शकता, सगळे फॅन फॉलोअर्स आहेत mathurचे. तर आपण बघतोय खूप अशी गर्दी आलेली आहे आणि सगळे आपले बैलगाडा प्रेमी आता फाटी दाखवायला नेतात आहे mathurला. आपण समोरच बघतोय आपल्याला गावठी बैल नंदी दिसतोय बघायला. आणि bakasur जेव्हापासून टॉपला आला ना तेव्हापासून प्रत्येक गाडा मालकाला वाटतं की आपलाही नंदी bakasur सारखा टॉपमध्ये पळावा. तर बघा ह्याच्या पाठीवरती bakasur म्हणून लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, आपण समोर बघतोय दबंग बैल आपल्याला बघायला मिळतोय. दबंग तोही घाटावरून आलेला आहे आणि दबंग बैल आज आपला सावली मैदानामध्ये पळणार आहे. तसंच आपल्या इकडे बघतोय खूप सारे असे नंदी आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. महादेवाचे नंदी, प्रत्येक गाडा मालकाचा नंदी आज आपल्या इकडे आलेला आहे. समोरच आपण बघतोय टू ट्रिपल वन चित्ता पण आलेला आहे. समोरच आपण उरुळी देवीचा ट्रिपल हिंद केसरी पिस्टन इकडे आलेला आहे, डबल टू डबल वन. तर पिस्टन पण यंदा सावली मैदानामध्ये आपल्याला इकडे बिंजोडमध्ये पळताना दिसेल. तर आपण समोर बघतोय सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवीची आपल्याला इकडे डबल टू डबल वनचा सोन्या इथे बघायला मिळतोय.
तोही आज बिनजोडला सावली मैदानामध्ये आला आहे.
पूर्ण लिहून दिलेला आहे तुम्हाला, स्टॅम्प पेपर पण दाखवू का?
सोन्याच्या गाळ्यात पाळणार नाही झाला तर चर्चा झालीच की.
चर्चा नाही. पुसेगाव मध्ये आम्ही गटपास केला चांगल्या गाड्या मारून.
हा हम्म
शेमीला आमचा थोडासा बैल याच्या पैरेत होता, तो बिनसला, त्यांनी आमच्या पाच सहा जणांना हातपाय तोडलं, परत ऍडमिट झाले, परत गाड्यावरनं गेला, त्याच्यामुळे तो बैल कमी पळाला.
हम्म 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 हा
पण बा बागडनी चांगली साथ दिलेली. आणि तो सूर्या होता, आमचाच बैल आहे तो, आणि तो पण माझाच बैल आहे सूर्या.
हा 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 हम्म बरोबर. आता आपण आज सोन्या कुणावर पळणार आहे? बागड बरोबर बघू शकता. आणि बागड एक चांगलं म्हणजे त्याला एक चांगली साथ भेटते. अनुभवी महाराष्ट्र, जर तुम्ही म्हणताय की सगळ्यांचा बैल आहे, त्या बैलाचा अनुभव भेटतोय एवढ्या देसाई मैदानात, काय सांगाल? कारण
बी बी आतापर्यंत ना बागडचा रेकॉर्ड आहे संभाजीनगर मध्ये पण सर्वात कमी सेकंदला राहिलेला बैल संभाजीनगरचा रेकॉर्ड आहे त्याचा.
हम्म
म्हणून मी काल बोललेलो व्हिडिओ मध्ये, एक नंबरचा बैल घालेल आणि दुसरा बैल घातलेला मी, त्याचं नाव नाही सांगत आता.
हम्म
ते माझी त्यांनी स्वतः फोन मला केलता, पण आता ते बैल नाही घालत, म्हणजे फोन नाही माझं उचलत आणि मी कोणाच्या मागं लागत नाही. ब्रँड आहे ना, जयेश पाटील स्वतः तयार करतो, कोणाला ब्रँड तयार करायची गरज नाही.
हम्म
आणि त्यांची बैलांच्या बरोबर मी बैल दिलेली आहे आणि त्यांची बैल वर आणून मी विकलेली आहेत.
हम्म बरोबर.
हा,
पण सगळं सर्व प्रेक्षकांना मैदानात सोन्यानं नुसतं चालत आली तरी पारणं फेडते. तो बैल
चालत कशाला येईल तो, त्याच्या पण अंगात रग आहे, धमक आहे.
दोघं पळणार म्हणजे मैदानात आवर्जून प्रेक्षकांना काय वाटतंय, बैल बघत असा चालत यावं, कारण बैल हा आजारातून पुन्हा एकदा उभा राहिलेला आहे, मात करणार.
हा, आजारावर मात करणारा म्हणजे बैल एवढा खतरनाक आहे तो, म्हणजे त्याला मालकाला मालक आहे ना, म्हणजे तो माझा भाऊ आहे आणि मी त्याची सेवा अशी करतो ते सांगायची गरज नाही.
हा हम्म हा हम्म
आणि त्याची मरस त्याला सहजासहजी तरी मी काही होऊन देणार नाही.
मित्रांनो, आपण मोठी मुलाखत घेणार आहोत, कारण त्याला पळायला जायची आणि मन जिंकायचे, अनेक वर्ष जिंकत आलाय.
यांचे एक एक
काय म्हणताय, तुमचा बैल आहे, पोलीस झालात आहे तुम्ही?
नमस्कार. नाही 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 मी मी सर्वप्रथम म्हणजे मी दादासाहेबांचा खूप जवळचा मित्र आहे आणि याच्या आधी तर बागड दादासाहेबांसाठी पळत होता आणि जोपर्यंत सचिन देसले जिवंत आहे आणि बागड जोपर्यंत आहे तोपर्यंत तो जयेश दादांच्या लेकीच्या नावानेच पळणार.
हम्म बर, तुम्ही पोलीस झालात आहे, बैलगाड्यात नाद कसा?
नाही, ते आपण नंतर बोलूया
सोन्यापासून लागला,
नंतर आहे, नंतर आहे.
ते.
हॅलो.
परंतु दादासाहेबांचे पुन्हा एकदा मी सांगतो का,
सोन्यापासून लागला.
हा
जोपर्यंत बागड जिवंत आहे, मी येणार नव्हतो ऍक्च्युअली वाईट मध्ये, पण मी दोन मिनिटासाठी एका सेकंदासाठी मला थोडी एक वॉर्निंग पण होती, परंतु मी एका याच्या जोपर्यंत बागड जिवंत आहे आणि जोपर्यंत सचिन देसले आहे तोपर्यंत बागड हा फक्त आणि फक्त जयेशदादासाठीच पळणार.
वा, बघा मित्रांनो, ही जोड तुम्हाला आज पळताना दिसेल. बागड एकदा बघू शकता, जोशात उभा आहे आज, बरोबर बैलगाडी बैलगाडी क्षेत्रात हिरो बरोबर पळाय sonya5050. मित्रांनो, ही जोड पळणार आहे आज.
तर मित्रांनो, आपण बघतोय सोन्या आणि बागड पळणार आहे आणि सोन्या निघालाय आता पळण्यासाठी मैदानात. चला मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.